नमस्कार, Maharashtra sukhdev news चॅनलमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
मध्ये आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष व लोकप्रिय आमदार माननीय श्री समाधानदादा आवताडे साहेब, अक्षयजी देशपांडे साहेब, धनंजय देशपांडे साहेब, सुनीलजी डोंबे साहेब, त्याचबरोबर कटेकर साहेब, त्याचबरोबर सर्व पुरस्कार विजेते असलेले आपण सर्व विद्यार्थी मित्र व त्यांचे पालक व उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सदरचा कार्यक्रम हा अक्षय देशपांडे मित्र परिवाराच्या माध्यमातून सातत्यपूर्ण पद्धतीने गेले सहा ते सात वर्ष झाले हा आयोजित करण्यात आलेला आहे. अक्षय देशपांडे मित्र परिवाराच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यक्रम हे विविध पद्धतीने हे घेतले जातात. आजचा कार्यक्रम हा आयोजित करण्यापाठीमागं एक महत्त्वाचे दोन असे उद्दिष्ट आहे. पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम हा घेण्यापाठीमागं उद्देश म्हणजे कार्यपूर्ती, दुसरा असतो कार्यप्रेरणा. कार्यपूर्ती म्हणजे जो आपण उत्कृष्ट किल्ला केलेला आहे आणि जे आपण योगदान दिलेलं आहे, वेळ दिलेला आहे, त्याची एक पोचपावती म्हणजे ती कार्यपूर्ती. आणि दुसरा उद्देश म्हणजे कार्यप्रेरणा. कार्यप्रेरणा म्हणजे आपल्याला पुरस्कार जो मिळाला आहे किंवा जे बक्षीस मिळाले आहे त्यातून आपल्याला अधिक अधिक चांगल्या पद्धतीने कामे करण्याची प्रेरणा मिळणे हा उद्देश. आणि तिसरा म्हणजे सर्व आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा समाजामध्ये एक ऐतिहासिक जागृती निर्माण व्हावी, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी भव्य दिव्य कार्य केलेले आहे ते कार्य सर्वसामान्य लोकांपर्यंत जाऊन आणि विद्यार्थ्यांमध्ये जाऊन त्यांना कार्य करण्याची प्रेरणा उपलब्ध व्हावी ह्यासाठी सदरचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. अक्षय देशपांडेंनी आपण सर्वांनी बघितले असेल, कोरोना काळामध्ये त्यांनी विविध उपक्रम हाती घेतले असेल, मास्क वाटपाचा कार्यक्रम असेल, सॅनिटायझिंगच्या संदर्भातले कार्यक्रम असतील, लोकांना बेड उपलब्ध करून देणं असेल, अन्नधान्याची किट वाटप करण्याचा कार्यक्रम असतील किंवा इतर कुठल्याही प्रकारचे रक्तदान शिबिर असतील किंवा इतर विविध सामाजिक कार्यक्रमही त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातूनही सातत्यपूर्ण पद्धतीने केले जातात. त्याचबरोबर वृद्धाश्रमातल्या लोकांना मदत करणे, गायींना चारा देणे असे विविध कार्यक्रमही त्यांच्या माध्यमातून केले जातात. सदर कार्याची दखल घेऊनच त्यांना कोरोना योद्धा हा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तसेच नुकत्याच गौरव पुरस्काराने त्यांना सन्मान करण्यात आलेला आहे. आपला जास्त न वेळ घेता एक छोटीशी स्लोगन आपल्याला फक्त सांगतो, जी विद्यार्थ्यांसाठी उपयोगी पडेल असं मला वाटतं. आपण सर्वांनी कविता ऐकली असेल, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. एक मिनिट स्लोगन सांगतोय. नन्ही चीटी जब दाना लेके, सर्व विद्यार्थ्यांनी थोडं काळजीपूर्वक ऐका, त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये ही कथा अतिशय प्रेरणादायक ठरणार आहे. नन्ही चीटी जब दाना लेके चढ़ती है, चढ़ती दीवार पे सौ बार फिसलती है, मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना ना अखरता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
डुबकियां गोताखोर सिंधु में लगाता है, डुबकियां गोताखोर सिंधु में लगाता है, जा जाके खाली हाथ वापस आता है. मिलते नहीं मोती सहज गहरे पानी में, मिलते नहीं मोती सहज गहरे गहरे पानी में, मुट्ठी उसकी हर बार खाली नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है. शेवटचा पॅराग्राफ त्यातला. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.